एक महत्त्वाची बातमी संभाजीनगरात येते. संभाजीनगरात आदर्श पतसंस्थेत 200 कोटींचा घोटाळा झाला होता. या पतसंस्थेत घोटाळा झाल्यानं ठेवीदारांनी मोर्चा काढलाय. हजारो ठेवीदारांनी क्रांती चौकापासून पोलीस आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढला. संचालकांवर कारवाई व्हावी, त्यांची मालमत्ता विकून ठेवीदारांचे पैसे द्यावे अशी मागणी या मोर्चेकऱ्यांनी केली आहे. मोर्चात खासदार इम्तियाज जलीलही सहभागी झाले होते. त्यावेळी त्यांनी घोटाळ्यात राजकीय व्यक्तींचा हात असल्याचा आरोप केलाय. जोपर्यंत ठेवीदारांचे पैसे परत मिळत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन अशाच पद्धतीनं सुरू राहील असा इशारा जलीलांनी दिलाय.
आम्हाला आमचे त्याची जायदाद विकून आमचे कष्टाचे पैसे आम्हाला भेटलेच पाहिजे. त्याची सारी जायदाद विका आणि आम्हाला आमचे पैसे ताबडतोब द्या.
आम्हाला आमचे पैसे मिळावे, आमचं एवढंच मागणं आहे. मानकापे दादाने आमचे पैसे देऊन टाका गोडीत, नाही तर आम्हाला गरम व्हायला मजबूर करू नका म्हणा दादा, लय अवघड होईल म्हणा तुमचं.
कष्टाचे पैसे पाहिजे, कष्टाचे पैसे पाहिजे आमचे पहिल्यापासून.
परिवार सकट आम्ही
नम्मा होमिओपॅथी ही एकमेव औषध प्रणाली आहे जिचे कोणतेही साईड इफेक्ट्स तुम्हाला जाणवणार नाही.
नम्मा होमिओपॅथी आरोग्य संजीवनी.
म्हणजे कमाई केलेली आहे ती सगळी त्याच्यात घालवली आम्ही बँकेत, आणि ते माणूस आता पैसे द्यायला नाही म्हणू लागला.
हे कोट्यवधी रुपयांचे भ्रष्टाचार होऊ राहिले. आता मलकापूर बँकचा घोटाळा जे समोर आलेला आहे त्याचे संचालक कोण आहे, त्याचे चेअरमॅन कोण आहे, हा? आणि हे जे माणूस आहे त्याचा पॉलिटिकल कनेक्शन काय होतं? त्याला असं वाटलं की आपण हे गरीब लोक आहे ते किती दिवस फाईट करतील, माझ्याकडे तर पैशाची ताकद आहे आणि पॉलिटिकल पॉवर पण आहे, मला माझा कोणी काही करू शकत नाही. हे सगळं पॉलिटिकल त्यांना ब्लेसिंग्स मिळालेलं आहे, म्हणून इतकं आपल्याला हे बघायला मिळतं.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
zee 24 taas.